दादा नमस्कार, कुठून आले?
डोंगरवाडी काठावडा.
काटळवेढा, तालुका पारनेर.
पारनेर.
किती आहे टोमॅटो?
टोमॅटो 2.25 एकर.
काय भाव मागतायत?
850 रुपये.
850 रुपये. अपेक्षा काय?
अपेक्षा 1000ची.
सकाळी किती वाजता आले?
सकाळी 8:30 वाजता.
आता निलेश लंके खासदार झाले, आता आमदार कोण?
आमदार आता काय माहिती आता कोण होते. आमच्याकडे एक हे श्रीकांत शिंदे एक हे झालाय पठारे, श्रीकांत पठारे आणि राणीताईचा लंकेचा आवाज आहे.
राणीताई लंके लोक निवडून देतील का?
श्रीकांत पठारे. लोक काय आता लोकांच्या जनमतावर आहे ना ते.
हो, काय तुमच्याकडची काय परिस्थिती? विजूभाऊ औटी, विजूभाऊ औटी का विजय औटी का निलेश लंकेची पत्नी आमदार केला?
कोणतं राजा लोकांचं जे मत असेल ते होईन.
तर लोकांमध्ये आपण पण येतो ना.
हा आहे ना.
काय कोणाचा कल?
कलताच आहे, राष्ट्रवादीचा आहे ना.
राष्ट्रवादीचा.
हा, लंकेचा.
लंकेचेच आवाज.
हा.
त्यांची पत्नी उभे राहू शकतात का?
राहू शकते ना.
लोक त्यांना निवडून देतील?
देऊ शकते, देऊ शकते ना.
त्याच्यात देऊ शकतात. निलेश लंकेचं कामकाज कसं आहे?
काम का चांगलं आहे.
त्यांनी लोकसभेमध्ये खासदारकीची शपथ इंग्लिशमध्ये घेतली.
हा, घेतली ना.
विखे म्हणायचे त्यांना इंग्लिश येत नाही, मग त्यांनी दाखवून दिलं.
हा. आली ना, आली ना इंग्लिश घेतली ना त्यांनी.
इंग्लिश आलं.
हा, त्यांचं स्वप्न पूर्ण केलं ना.
अच्छा अच्छा. विखेंना लोकांनी घरी का बसवलं?
त्यांचं त्यांना तर माहिती.
त्यांनाच माहिती. अच्छा, ठीक आहे.
हा.
त्या भागातल्या लोक.